पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर प्रसूतीगृह येथे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी भेट देऊन पाहणी केली. यावेळी शहर लेखा व्यवस्थापक सिद्धेश्वर बोरगे, विभागीय अधिकारी हिदायत मुजावर, विभागीय अधिकारी जावेद पानगल, नियंत्रण अधिकारी doctor Jyotsna Kore, doctor Arundhati Haralkar, doctor Deepika Chicholi, Tanvi Jog, doctor Manjiri Kulkarni, doctor Chaphalkar, doctor Prasad Kumar, doctor Meenal Chidgupkar, Kshama Dabir, Sangeeta Gurav, matron आदी उपस्थित होते. प्रसूतीगृह येथे अद्ययावत व सुसज्ज शस्त्रक्रियागृह व शस्त्रक्रियेकरता लागणारी सर्व अद्ययावत उपकरणे, यामध्ये शस्त्रक्रिया टेबल, प्रसूती table, autoclave, shadowless lamp, scrubber, geyser उपलब्ध करून देण्यात आले असून याकरिता स्वतंत्र व सुसज्ज प्रसूतीगृह, प्रसूतीपश्चात नवजात शिशुकरिता स्थिरीकरण कक्ष, जोखीमग्रस्त व अतिगुंतागुंतीच्या गरोदर मातांकरिता अतिदक्षता विभाग, तसेच प्रसूतीपूर्व तपासणीकरिता येणाऱ्या गर्भवती मातांना सुसज्ज प्रतीक्षालय, तसेच प्रसूतीपूर्व तपासण्या यामध्ये सोनोग्राफी, प्रयोगशाळा तपासण्या इत्यादी उपलब्ध करून देण्यात आले आहेत. प्रसूतीगृहाकरिता 24 तास विद्युत सेवा उपलब्ध आहे. रुग्णांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची, आंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था व रुग्णांना उद्वाहन, लिफ्टची सुविधा करून देण्यात आली आहे. या प्रसूतीगृहामध्ये महिलांकरिता व गरोदर मातांकरिता महिलांच्या आरोग्यविषयक सेवांची मोफत सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे. याचबरोबर प्रसूतीगृहात दाखल होणाऱ्या मातांना वरील सर्व सुविधा मोफत देण्यात येत आहेत. प्रसूतीकरिता दाखल झालेल्या मातांना शासनाकडून मोफत आहार उपलब्ध करून देण्यात येत आहे. तसेच मोफत मोतीबिंदू ऑपरेशन, त्याचबरोबर क्षयरोग विभाग अशा विविध सुविधा या ठिकाणी देण्यात येत असून चांगल्या प्रकारे आरोग्य सुविधा महिलांना देण्यात याव्यात अशा सूचना आयुक्तांनी संबंधित अधिकाऱ्यांना केल्या आहेत. त्यानंतर आयुक्तांनी विभागीय कार्यालय 6 व 7 जन्ममृत्यू विभागास भेट देऊन त्या विभागाची सविस्तर माहिती घेतली.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.